New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ढोल ताशांचा दणदणाट, फटाक्यांची आतिषबाजी, लेझीम पथक, बँजो तसेच गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात लाडक्या गणरायाचे शहरात शनिवारी मोठ्या जल्लोषात आगमन झाले. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासह घरोघरी उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. सकाळपासूनच घरगुती गणेशमूर्ती नेण्यासाठी अनेक ठिकाणी नागरिकांची गर्दी झाली होती. विशेष म्हणजे महिला, बालचमूंचा उत्साह उल्लेखनीय होता. सायंकाळनंतर सार्वजनिक मंडळाच्या गणेशमूर्ती नेण्यासाठी गती आली होती. अनेक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी पारंपरिक वाद्यांवर ठेका धरला होता. यात काही ठिकाणी महिला आणि लहान मुलांच्या उत्साहाला सीमा नव्हती. त्यामुळे गणेश मंडळांचे कार्यकर्ते तसेच नागरिकांमध्ये कमालीचा उत्साह जाणवत होता. बाजारपेठांमध्ये हार, तुरे, इलेक्ट्रिक साहित्य व पूजेचे साहित्य खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत होती. शहरातील अनेक मंडळांचे गणेशमूर्ती आकर्षणाचं केंद्र ठरत होते. यात यशवंत कॉलनी मंडळाची मूर्ती, अवधूत आखाडा, टायगर चौक, झेंडा चौक, विक्रमनगर, गांधी चौक गणेश मंडळासह अनेक मंडळांचा समावेश होता.